Amravati जिल्ह्यामध्ये वाढत्या कोरोनाचा आकडा पाहता गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिका बाजार परवाना विभाग कार्यवाहीला रस्त्यावर उतरलेला दिसत आहे. यामध्ये नियमांचे पालन न करणाऱ्या दुकानदारांच्या विरोधामध्ये अनेकांना चालान देऊन दंड ठोठविण्यात आलेला आहे, तर अनेक दुकानांना सील सुद्धा लावण्यात आले आहे. मात्र एवढ्यावरच दुकानदारांना अद्यापही या कार्यवाहीचा वचक पडलेला दिसून येत नाही. काही आठवड्यापूर्वी चपराशीपुरा ते यशोदा मार्गावरील असलेल्या सचिन बार समोरून थेट मद्याच्या बाटल्या विक्री करीत असल्याची माहिती बाजार परवानाचे आनंद काशीकर यांना मिळाली. त्यांनी तात्काळ सचिन बारला सील लावले. मात्र त्या दुकानदारांनी चालान भरून पुन्हा बारचे सील कोणत्या अटीवर काशीकर यांनी उघडले हा एक मोठा प्रश्न आहे. दंडाची रक्कम फक्त जमा व्हावी हाच उद्देश तर मनपा बाजार परवानाचा नाही ना? याबाबत काशीकर यांना फोन करून विचारले असता त्यांनी आपण सुट्टीवर असल्याचे कारण सांगून उदय चव्हाण यांच्याशी संपर्क साधा असे सांगितले. त्यानंतर उदय चव्हाण यांना फोन केला असता, संपर्क साधला असता त्यांनी उपायुक्त पवार यांना विचारा, आम्हाला बोलण्याची परवानगी नाही असे सांगून ते सुद्धा मोकळे झाले. बारला सील लावून चालान स्वीकारून जर पुन्हा सील काढल्या जात असेल आणि पुन्हा त्याच सचिन बार समोरून दारू विक्री होत असताना आढळले तर याची पाहणी करणे या बाजार विभागा अधिकारी व कर्मचारी यांचे काम नाही का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. Amravati महानगरपालिकेचे अनेक अधिकारी आणि कर्मचारी चिरीमिरी घेऊन या बाजार परवान्याच्या अटी व शर्तींचा स्वतःसाठी उपयोग करून घेत असल्याची जनचर्चा जोर धरत आहे. दुसऱ्यांनी माहिती दिली की कार्यवाही करणे, चलान देणे, पुन्हा अशा दुकानदारांवर दुर्लक्ष करणे असा प्रयोग या महानगरपालिकेच्या विभागाचा नाही ना, किंवा तेरी भी चूप आणि मेरी भी चूप अशी भूमिका या विभागाची दिसून येत आहे. आता महानगरपालिकेची टीम सर्वसाधारण वस्तीमध्ये काही कापड मार्केटमध्ये जाऊन काही ठिकाणी कार्यवाही करताना दिसत आहे. विदर्भ न्यूजला हाती मिळालेला व्हिडिओ बघा. Amravati शहरातील एका परिसरातील रस्त्यावर लावण्यात आलेल्या दुकाने ज्या ठिकाणी अलोट गर्दी उसळली आहे, याचा तपास मनपा करत नाही का? त्यांची धडक कार्यवाही ही कुठे जाते, कुठे कार्यवाही होते आणि सुरुवात केली की लगेच एखाद्या छोट्या मोठ्या राजकीय नेत्यांची मध्यस्थी होत असल्याने अनेकांची पाठराखण केल्याचा प्रकार आता दिसून येत आहे. विदर्भ न्यूज कुण्या दुकानदाराच्या विरोधात नाही, मात्र कुणी जर शासन नियमांचे पालन करीत नसेल तर अशा दुकानदारांच्या बाबतीत स्ट्रिंग ऑपरेशन करून शासनासह जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न स्वच्छपणे करणार आहे. आता हेच बघा, हे आहे Amravati येथील वॉलकट कंपाऊंड मधील देशी दारूचे दुकान. या दुकानदारांना शासनाने घरपोच सेवा देण्याचे आदेश दिलेले असताना 5 मेच्या सकाळी 11:30 वाजता दुकानामधूनच मद्याची, तेही देशी मद्याची विक्री करण्यात येत होती. याच ठिकाणी अनेक व्यक्ती मद्य पिताना सुद्धा आढळून आल्या. कुणी एका बाजूने मद्याचे ग्लास रिचविताना दिसत होते. नंतर पुन्हा हे बघा, हे आहे गाडगेनगर येथील देशी मद्याचे दुकान. येथे सुद्धा दुकानाच्या गेटजवळच मोठ्या प्रमाणामध्ये मद्याची विक्री करण्यात येत आहे. सामाजिक अंतर न ठेवता अनेकांनी दुपारी 1 वाजेपर्यंत येथून थेट मद्याच्या बाटल्या आपल्या घरी नेल्या, खरेदी केल्या. मग याला खरंच आपण संचारबंदी म्हणायचे का? या ठिकाणी महानगरपालिकेची टीम किती दिवस आली होती, त्यांनी किती दिवस पाहणी केली आणि कुणाला दंड केला, हे आता या बाजार परवाना विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणे क्रमप्राप्त झालेले आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अधिकारी कर्मचारी एक दुसऱ्यांचे नाव सांगून तो मी नव्हेच ही भूमिका घेताना दिसून येत आहेत. Amravati जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखविताना हे अधिकारी व कर्मचारी जराही मागे पुढे पाहताना दिसत नाहीत. Amravati च्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, आपण याकडे लक्ष देऊ शकता का, असा प्रश्न आता नागरिक विचारताना दिसत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.